मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट हे केलेलं आहे, त्यांनी ऑफिशियल वक्तव्य मुख्यमंत्र्यांचं आहे की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आमचा हा GR आहे, त्याच्यामुळे ओबीसींवरही अन्याय होणार नाही आणि मराठा समाजालाही आरक्षण मिळेल अशा प्रकारचा GR शासनाने काढल्याचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. त्यामुळे राज्याच्या प्रमुखांनी एकदा वक्तव्य केल्यानंतर मग त्यावर शंका घ्यायचं काही कारण नाही. महत्त्वाच्या प्रश्नासंदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटून त्यांना ते प्रश्न अवगत करून दिलेले आहेत. एक तर परवा जी अतिवृष्टी झाली, मेंढला नाल्यातून प्रामुख्याने अर्धापूर तालुक्यावर भरपूर पाणी येत आहे, तिथे आपल्याला काहीतरी नाले खोलीकरण, रुंदीकरण, गाळ काढणे आणि त्याला एक मग डॅमेज कसा कमीत कमी करता येईल, कमीत कमी होईल, म्हणजे पावसाळ्यामुळे जे डॅमेज होतो ते आपण नैसर्गिक आपत्तीला रोखू शकत नाही, पण नैसर्गिक आपत्तीमुळे होणारं नुकसान आपल्याला कसं त्याचं डॅमेज, त्याची तीव्रता कमी करता येईल याकरता उपाययोजना काय केल्या पाहिजे मागे चर्चा झाली होती. त्या अनुषंगाने मेंढल्यावर काय काय करायचं ट्रीटमेंट ही चर्चा जिल्हाधिकाऱ्यांशी झाली, त्या पद्धतीने आम्ही त्या कामाला लागलेलो आहोत. नंतर वन जमिनीवर जे गेल्या 50-60 वर्षापासून लोकं वास्तव्याला आहेत त्यांच्याही बाबतीमध्ये त्यांना सुरक्षा शासनाच्या नियमाप्रमाणे GR आहे गव्हर्नमेंटचा, त्या GRप्रमाणे आपल्याला हे कसं नियमित करता येईल, 50 ते 60 वर्ष आदिवासी लोक आहेत, मागासवर्गीय आहेत, आदिवासी आहेत, ह्यांना न्याय कसा मिळते देता येईल असाही विषय होता. असे सार्वजनिक प्रश्न होते बरेचसे.
साहेब, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये ओबीसी समाजानं नांदेड जिल्ह्यातील सर्व जणांनी हायकोर्टामध्ये याचिका टाकली.
सर, याचिका दाखल केली.
ठीक आहे ना, असे ज्यांना जायचं ते जाणारच आहेत. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट हे केलेलं आहे, त्यांनी ऑफिशियल वक्तव्य मुख्यमंत्र्यांचं आहे की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आमचा हा GR आहे, त्याच्यामुळे ओबीसींवरही अन्याय होणार नाही आणि मराठा समाजालाही आरक्षण मिळेल अशा प्रकारचा GR शासनाने काढल्याचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. त्यामुळे राज्याच्या प्रमुखांनी एकदा वक्तव्य केल्यानंतर मग त्यावर शंका घ्यायचं काही कारण नाही.
सर, छगन भुजबळ तो सुद्धा विरोध करत आहे.
ठीक आहे, त्यांचा स्टँड असेल जो असेल तो, पण मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत, त्यांनी निर्णय जो घेतला आहे तो त्यांनी स्पष्ट केलं की कुठल्याही समाजाचं आरक्षण न काढता हे आरक्षण आम्ही दिलेलं आहे, त्याच्यामुळे कोणालाही नुकसान होणार नाही हे स्पष्ट केलं.
बंजारा समाजाला.
बंजारा समाज मोर्चा काढत आहे सर, ST संदर्भात.
मला वाटतं की अशी घाई न करता आधी जे निर्णय घेतले शासनाने ते लागू व्हावेत. आणि प्रत्येक गोष्टीला वेगवेगळे अँगल आहेत, त्यामुळे त्यांची जी काही मागणी असेल त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटावं, बाजू मांडावी.
साहेब, बंजारा समाजाला आरक्षण द्यावं का ST प्रवर्गामध्ये? भूमिका काय भाजपची?
एक असं आहे की आरक्षण कुठलंही देत असतं, आता बंजारा याच्या VJNTमध्ये आहेच ना, आरक्षण आज लागूच आहे त्यांचं, त्यांना लागूच आहे ना आरक्षण, नाही कसं म्हणून
हैदराबाद गॅझेटमध्ये ST प्रवर्गाचा असा उल्लेख आहे म्हणून त्याचा.
असं वेगवेगळ्या राज्यात वेगळे विषय होते, त्यामुळे एकदम मी काय त्याचा अभ्यास केलेला नाही, मला त्यातले वास्तव समजून घ्यावं लागेल आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटावं, बाजू मांडावी.
छगन भुजबळ म्हणतात की मराठा समाजाला 10% आरक्षण नको का, याविषयी आमदार खासदारांनी भूमिका मांडावी मराठा समाजाची.
आमची भूमिका मांडलीच आहे ना आम्ही, माझी भाषणंच आहेत सभागृहामध्ये, वेळ काय मांडू अजून, माझी काय भूमिका रोज बदलत नाही मी. माझी भूमिका जी काही होती आणि आहे ती माझी भाषणं सभागृहात विधानसभेत असताना मी बोललेलो आहे, जे काही बोललेलो आहे.
सर, हिंदी में बताइए, आज जो मीटिंग ली गई वो किस विषय पर?